दातान धरायला लागतं.
पंधरा वीस मिनटापूर्वी वेलेली गाय, घोरं दिलेलं आहे आणि खांदा ओढायची प्रक्रिया चालू केली.
तिलवट.
वा,
अजून
हास.
एकदाच काय?
ओढून एकदा.
ते काय खिल्लार आहे, त्याला तेव्हाच खांदा येणार आहे.
तिल धर एकदा.
बस. आता काय खुरं काढायचे काय?
नाही खुरं ते म्हणला निघते.
ऐक.
आता हे खुरं काढावं लागतात.
हे निघून जाते नंतर.
ते असं ओढलं तरी निघतात सध्याच.
अरे नाही, तेच काही नसतं. हे आहे का हे चट नंतर उभा राहिल्यावर झालं की ते निघून जाते, त्यात काही नसतं.
हम्म. हम्म.
Khillar आहे नाही?
हम्म.
हम्म.